तर यापेक्षाही गंभीर परिस्थिती विदर्भामध्ये आहे. नागपूरमध्ये आज अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. nagpur जिल्ह्यामध्ये आज शाळा बंद ठेवण्यात आलाय. nagpur जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. त्यामुळे सर्व शाळा या भागातल्या बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. नागपूरमध्ये आज अतिवृष्टीचा इशारा आहे. nagpur जिल्ह्यात शाळा बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. नागपूरमध्ये जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय आणि आज अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे शाळा बंद ठेवण्यात आलेल्या आहे. संजय तिवारी माझे सहकारी नागपूरवरून थेट आपल्यासोबत जोडले गेले. संजय, नागपूरमध्ये जोरदार पाऊस कोसळतोय आणि आज तर अतिवृष्टीचा इशारा आहे. काय खबरदारी घेतली जाते? कोणकोणत्या भागात पाऊस होतोय?
अगदी बरोबर. nagpur जिल्ह्यामध्ये काल रात्रीपासून मुसळधार पावसाची सुरुवात झालेली आहे आणि खोलगट भागामध्ये काही ठिकाणी पावसामुळे पाणी साचल्याचे संदेश येत आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना देऊन एक दिवसांसाठी सर्व शाळांना बंद ठेवण्याचे निर्देश दिलेले आहेत. याच्याशिवाय हवामान खात्याने आज विजांचा कडकडाट होऊ शकतो, मेघगर्जना होऊ शकते आणि वीज कित्येक ठिकाणी पडू शकते असा इशारा दिल्यामुळे शक्यता घरीच राहण्याचा इशारा दिलेला आहे आणि त्यामुळे कित्येक कार्यालयामध्ये, खाजगी कार्यालयामध्ये आज सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. अद्याप कुठे nagpur शहरामध्ये आणीबाणीची किंवा जिल्ह्यामध्ये परिस्थिती नसली तरी उमरेड आणि भिवापूर येथून काही ठिकाणी रस्त्यावर पाणी साचल्याचं कळतंय. याशिवाय आपल्याला माहिती आहे पूर्व विदर्भामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये सतर्कता म्हणून शाळांना सुट्टी देण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. पण चंद्रपूर जिल्हाधिकाऱ्यांशी आम्ही आज सकाळी बोललो, त्यांनी आम्हाला सांगितलं की रेड अलर्ट असला चंद्रपूरमध्ये तरी इथे अशी आणीबाणीची स्थिती सध्या तरी नाही.
नक्कीच नक्कीच संजय, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. अपडेट्स तुमच्याकडून घेत राहू.